मित्रांनो, पोलीस भरती हा फक्त एक नोकरीचा प्रवास नाही, तर हा तुमच्या आयुष्यातील स्वप्न पूर्ण करण्याचा एक मार्ग आहे. हजारो लोक तयारी करतात, पण यश फक्त त्यांनाच मिळतं जे मेहनतीसोबत योग्य दिशा घेतात. जर खरंच तुमचं पोलीस भरतीचं स्वप्न असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खास तुमच्यासाठी मोटिवेशनल व्हिडिओ ठरणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव Kiran आणि आपल्या चॅनलवर पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या बेसिक टिप्स, संभाव्य क्वेश्चन पेपर आणि तुम्हाला मोटिवेट करण्याचा प्रयत्न करत असतो. जर तुम्ही पोलीस होण्याचा निर्धार केला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या प्रवासात एक प्रकाश झोत ठरणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्राउंड. 1600 मीटर धावणे असो, 100 मीटर धावणे, गोळाफेक असो, तसेच फिजिकल फिट राहण्यासाठी पुलअप्स, पुशअप्स, इतर वर्कआउट या सगळ्यांसाठी रोज सराव करायला हवा. फक्त धावायचं नाही, तर वेळ बघून धावायचं. सुरुवातीला 1600 मीटर धावून होत नसेल तर हळूहळू प्रॅक्टिस करा. लक्षात ठेवा, दररोज केलेली लहान लहान प्रगतीच मोठ्या यशात बदलते. एक दिवस तुम्ही 1600 मीटर 5 मिनिटाच्या आत तुम्ही मारणार हे तुम्ही आधी मनाशी ठरवून घ्या. गोळाफेकसाठीही हातात चांगली ताकद येईल असे पॉवरफुल वर्कआउट करा. जोरात झटका देण्याचा प्रयत्न करा. एक दिवस नक्कीच आउट ऑफ जाणार. पोलीस भरती म्हणजे फक्त शारीरिक चाचणी नाही, तर लेखी परीक्षाही तितकीच महत्त्वाची असते. रोज कमीत कमी 5 ते 6 तास अभ्यासाला द्या. विषय विभागून घ्या. 1 तास सामान्य ज्ञान, 1 तास गणित, 1 तास बुद्धिमत्ता चाचणी, 1 तास मराठी व्याकरण असे सातत्य ठेवलं तर एक एक दिवस साठत जाईल आणि शेवटी मोठा फरक पडेल. हे करतानाच क्वेश्चन पेपर जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न करा. जितके जास्त क्वेश्चन पेपर तुम्ही सोडवणार तितका तुमचा अभ्यास परफेक्ट होणार व तुमचा कॉन्फिडन्स देखील वाढणार. खूप जण पहिल्याच प्रयत्नात यशस्वी होत नाहीत, त्यामध्ये काही जण निराश होतात. पण अपयश म्हणजे शेवट नाही, अपयश म्हणजे तुम्हाला शिकण्याची संधीच असते. वर्दी घालायचं स्वप्न आणि तुमच्या आईच्या डोळ्यातील अश्रू यामध्ये असलेले स्वप्न जेव्हा तुमच्या डोळ्यासमोर असेल तेव्हा थकवा, निराशा, हार मानणं हे शब्द तुम्हाला मागे खेचू शकणार नाहीत. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा, प्रयत्न करत राहा. जेव्हा अभ्यास करताना झोप येईल तेव्हा लक्षात ठेवा, डोळ्यावरील झोप मोडली तरी चालेल मित्रांनो, पण आईवडिलांनी पाहिलेले स्वप्न मात्र न मोडता पूर्ण झालेच पाहिजे हे तुम्ही मनाशी पक्के करा. जिद्दीने पेटून उठा. लक्षात ठेवा, तुमचा प्रत्येक घामाचा थेंब एक दिवस यशाच्या रूपात तुमच्यासमोर उभं राहणार.
यशासाठी शिस्त हा एकमेव शॉर्टकट आहे. रोज ठरलेल्या वेळेला उठा, सकाळी ग्राउंड करा, दुपारी संध्याकाळी अभ्यास करा, रात्री रिव्हिजन करत राहा. यश मिळवण्यासाठी नेहमी शिस्तीला धरूनच मेहनत करत राहा. बघा मित्रांनो, वेळ वाया घालवला तर पोलीस भरती तुमच्यापासून लांब जाईल, वर्दीचं स्वप्न अधुरं राहील. पण वेळेचं योग्य नियोजन केलं तर तुमचं नाव निवड यादीत नक्कीच असणार. तुमची मेहनत, सातत्य हेच तुम्हाला यशाचा डोंगर पार करून देणार. पुढे जाण्याअगोदर मला सांगा, तुम्ही दररोज ग्राउंडला किती वेळ देतात, किती वेळ अभ्यास करतात? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. किंवा दोस्तांनो, जर तुम्ही खरंच सिरियस असणार तर तुम्ही मला कमेंटमध्ये येस म्हणून पाठवा, म्हणजे मला कळेल तुम्ही खरंच सिरियसपणे मेहनत करत आहात. मित्रांनो, पोलीस भरती ही एक संधी आहे, पण ती फक्त त्यांनाच मिळते जे हार मानत नाहीत. तुमची आजची मेहनत, आजचा घाम व आजची तुमची झोप कमी करणं यावरच तुमचं उद्याचं यश ठरणार आहे. तुमच्या डोळ्यासमोर फक्त वर्दीचं स्वप्न ठेवा आणि रोज त्या दिशेने एक एक पाऊल पुढे टाकत जा. लक्षात ठेवा, यश लांब नाही, फक्त तुमच्या जिद्द चिकाटीच्या पलीकडे आहे. थकवा हा शरीराला येतो, पण हार मानायची की नाही हे तुमच्या मनावर अवलंबून असतं. ज्यांनी हार मानली ते थांबले, पण ज्यांनी प्रयत्न सुरू ठेवला असेल त्यांच्याच अंगावर एक दिवस पोलीस वर्दी असणार हे नक्की. म्हणून उठा, मैदानात धावा, घाम गाळा, मेहनत करा आणि रोज स्वतःला तयार करत राहा. स्वतःला नेहमी सांगत राहा, निराश न होता, न डगमगता, मी कधी हार मानणार नाही, कारण मी आहे भविष्यातला महाराष्ट्र पोलीस. तुमचा संयम, सातत्य, मेहनत हेच तुम्हाला वर्दी मिळवून देणार आहेत, तुमचं वर्दीचं स्वप्न साकार करणार आहेत. इतके जिद्दी बना ना मित्रांनो, तुम्हाला तुमच्या ध्येयाव्यतिरिक्त काही दिसले नाही पाहिजे. सतत स्वतःला सांगत राहा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण अजून मी जिंकलेलो नाही. पेटून उठा आणि वर्दीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सज्ज व्हा. जर ह्या व्हिडिओमुळे तुम्हाला मोटिवेशन मिळाले असेल किंवा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. तसेच पोलीस भरतीच्या तयारीसाठी अजून टिप्स किंवा अपडेट पाहायच्या असतील तर प्लेलिस्ट नक्की बघा. सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओत मी अजून खास तुमच्यासाठी तयारीचं मार्गदर्शन देणार आहे. जय हिंद मित्रांनो.